अपंग वडिलांचे स्वप्न साकार करणारा तन्मय शिंदे कमी वयात इंडियन आर्मीमध्ये दाखल. शेंदुर्णी माळमाथा परिसरातील शेंदुर्णी गावचा सुपुत्र तन्मय संजय शिंदे याने अवघ्या कमी वयात भारतीय सैन्यात भरती होऊन आपल्या अपंग वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. या यशामुळे संपूर्ण शेंदुर्णी गावात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. तन्मयचे वडील संजय छबुलाल शिंदे अपंग असूनही त्यांनी आपल्या मुलाला भारतीय लष्करात पाठविण्याचे स्वप्न उराशी बाळगले होते. तन्मयने अथक परिश्रम, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर हे स्वप्न प्रत्यक्षात आणले. शेंद्रुणी व परिसरातील अनेक तरुण आर्मीमध्ये दाखल झाले आहेत. मात्र सर्वात कमी वयात भरती होण्याचा मान तन्मय शिंदे यांना मिळाला. तन्मय हा तुळशीदास शिंदे, कैलास शिंदे S9 TV संपादक व गणेश शिंदे S9 TV सहसंपादक यांचा पुतण्या आहे. त्याच्या या यशाबद्दल गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहात डीजे लावून मिरवणूक काढली आणि भव्य सत्कार समारंभ आयोजित केला. त्याला पुष्पगुच्छ व शाल देऊन गौरविण्यात आले. सध्या तन्मय पुढील लष्करी प्रशिक्षणासाठी ओडिशा येथे रवाना झाला असून शेंद्रुणी व माळमाथा परिसरातील ग्रामस्थांनी त्याला पुढील सेवेसाठी भरभरून शुभेच्छा दिल्या. देशसेवेसाठी झपाटलेला हा युवक भविष्यात अधिक यश संपादन करेल असा विश्वास सर्वत्र व्यक्त होत आहे. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.